हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसली पूर्वतयारी लागणार नाही, अगदी झटपट करणार आहोत आपण, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हालासुद्धा लवकर पाहता येतील. बघा इथे मी एक वाटी भरून तांदूळ घेतले आहेत. तुम्ही घरामध्ये जे कोणते तांदूळ खाता ते तांदूळ घेतलेत तरी चालेल, या रेसिपीसाठी कोणतेही तांदूळ चालतात. इथे मी मोगरा बासमती तांदूळ घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा एका बाउलमध्ये हा काढून घेतला. थोडा मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचा, कारण आपल्याला ह्याला दहा पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. यामध्ये नॉर्मल पाणी घालून आधी तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे यावरती जर काही डस्ट वगैरे असेल, पावडर असेल ती निघून जाईल. तर बघा अशा पद्धतीने मी दोन तीन पाण्याने हा तांदूळ धुवून घेतला. आता तांदूळ बुडेल इतपत पाणी घालायचं आणि दहा पंधरा मिनिटासाठी फक्त असंच ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल, तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे जवळपास दहा बारा मिनटं झालेली आहेत आणि आपला तांदूळ बघूया, छान असा भिजला गेला आहे. तांदूळ भिजायला काही फारसा वेळ लागत नाही. बघा असा दाबला की त्याचा तुकडा पडतोय, तर व्यवस्थित तांदूळ भिजलेला आहे. आता काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हा तांदूळ छान वाटून घ्यायचा. पण वाटत असताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे, याची काळजी घ्या. यामध्ये अजूनही काहीतरी ॲड करणार बरं का आपण. तुम्ही थंबनेलला पाहिलं ना की दोन पदार्थांपासून खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला तर इतकी छान मस्त क्रिस्पी होते ना. बघा मी पाणी घातलं नाही आहे यामध्ये अजिबातच, जे थोडंसं पाणी होतं ना तांदळात खाली त्या तेवढ्या पाण्यात वाटून घेतलं आहे हे. तुम्हाला मी दाखवते बघा टेक्स्चर अशा पद्धतीने हवं आहे, खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे. पाणी घालताना बेतात घाला, जास्तीचं पाणी घालू नका. जर चुकून थोडंफार पाणी जास्त झालं तर एक दोन चमचे बारीक रवा यामध्ये ॲड करा, म्हणजे मग ते घट्ट होऊन जाईल पीठ. तर आता बघा इथे मी उकडलेला एक बटाटा घेतला आहे, तुम्हाला साईज दाखवते. या साईजचा बटाटा आहे, एक वाटी तांदूळ होते त्यासाठी एक बटाटा घेतला आहे मोठ्या साईजमध्ये. आता हा बटाटा तुकडे करून मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आणि छान असा वाटून घ्यायचा. त्यामध्ये बघा बारीक कट केलेली हिरवी मिरची घेतली आहे मी. तुम्ही डायरेक्ट मिरची आहे ना अशी बारीक कट करून सुद्धा यामध्ये घालू शकता, पण मी लहान मुलांसाठी करते ना, दाताखाली मिरची आली तर मुलांना तिखट लागतं, त्यामुळे मी ती वाटून घेतली. बघा अजिबात लम्स ठेवायचे नाही आहेत आपल्याला बटाट्याचे, जितकं शक्य होईल ना तितकं बारीक आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचे. बटाट्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, विदाऊट पाण्याचंच हे वाटलं जातं छान असं. बघा मी एकदम फाईन असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं.
चवीनुसार मीठ घालून घेऊया. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता यामध्ये जर तुम्हाला एक्स्ट्राच्या काही भाज्या ॲड करायच्या असतील ना तुम्ही करू शकता, पण हे असं प्लेनच खूप छान लागतं खायला जास्तीच्या भाज्या घालण्यापेक्षा. तर बघा अशा पद्धतीने मी आता ही छान फेटून घेणार आहे. कमीत कमी पाच मिनटं तरी हे आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा घालायची गरज पडणार नाही आणि भजी चौपट फुलणार. तर बघा आपण नेहमी इडली वगैरे त्याचं पीठ भिजत ठेवतो, पूर्ण रात्रभर ठेवतो, मग तेव्हा दुसऱ्या दिवशी ती इडली छान टम्म फुगते. पण या पद्धतीने बघा तुम्ही करून पहा, या बॅटरपासून आहे ना तुम्ही इडली, डोसे, आप्पे किंवा उत्तप्पा अगदी काहीही करू शकता तुम्ही या बॅटरपासून. मी इथे बघा तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं छान. छोटी छोटी भजी मी त्यामध्ये सोडून घेते आणि तुम्ही लगेच बघा नोटीस करत असाल आपण पीठ सोडताना किती सोडतोय आणि ती भजी लगेच टम्म फुगून केवढी वर येते बघा. अगदी मस्त टम्म फुगणारी ही भजी तयार होते. त्यामुळे ती आतमधून अशी पोकळ असते, छान कुरकुरीत आणि आतमध्ये अशी जाळीदार, खूप छान लागते खायला खरंच. तुम्ही जेव्हा ही रेसिपी कराल ना तेव्हा तुम्ही मला नक्की आवर्जून माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल की ताई ही भजी आम्ही केली आणि मुलांना तर काय मोठ्यांनासुद्धा खूप आवडली, कारण खरंच ही भजी खूप कमाल होते. बरेच झटपट होणारी आहे, फारसा वेळ लागत नाही. नेहमीची आपली तीच कांदा बटाटा किंवा बेसन पिठाच्या भजी खाऊन कंटाळा येतो ना, काहीतरी वेगळं करायचं असं बघा. बटाटा आहे, तांदूळ आहेत, पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये पालक किंवा इतर कोणत्या भाज्यासुद्धा घालू शकता जर तुम्हाला घालायच्या असतील तर, मुलांना तेवढंच हेल्दी. बघा मीडियम फ्लेमवरच मी ही भजी तळून घेणार आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर भजी तळून घ्यायची, म्हणजे ती तेलकट होणार नाही जास्त. अशा पद्धतीने छान असा रंग येईपर्यंत आहे ना, गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही तळून घ्यायची. मध्ये मध्ये अशी हलवत राहायची, म्हणजे जर ती एकमेकाला चिटकली असेल तर सेपरेट होते. बघा आता झाऱ्याने मी ह्या भज्या काढून घेते अशा पद्धतीने. गॅस बारीक करू नका, नाहीतर मग भजी तेल जास्त पिणार. आता मी ही काढून घेते आणि फक्त काही सेकंदासाठी गॅस मोठा करणार, पुन्हा मग मीडियम फ्लेमवर करून यामध्ये मी भजी सोडून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण यामध्ये काढून घेतलं. एवढीशा पिठापासनं किती भजी तयार होते ना ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता मी अशीच पुढची बॅचसुद्धा तळून घेते. फारसा वेळ लागत नाही, कारण की कसं आपण बघा छोटी छोटी भजी सोडतोय आणि हलकी फुलकी आहे ती भजी, तळायला जास्त वेळ लागणार नाही. बटाटा उकडलेला आहे आणि तांदूळ शिजायलाही फारसा वेळ लागत नाही असं तळायचं म्हटल्यावर. एक बॅचला आपल्याला कमीत कमी अडीच मिनटं, जास्तीत जास्त तीन साडेतीन मिनटं, त्यावरती लागणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी इथे दुसरीसुद्धा भजी सोडून घेते. भजी सोडताना तेलामध्ये खूप गर्दी करू नका, जितकी बसेल ना तितकीच सोडायची, कारण ती नंतर फुलते आणि मग त्याला जागा कमी पडते. तर बघा अशा पद्धतीने मी जितकी तेलामध्ये बसेल ना तितकी सोडून घेतली.
आता ही संपूर्ण छान होऊन देते आणि त्यानंतर मग काढून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून मात्र आवर्जून कळवा. बघा मस्त अशी प्लेटभर भजी तयार झाली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते आतमधनं कशी येते. बघा आहे की नाही, अगदी हलकी फुलकी, आतमध्ये पूर्णपणे मोकळी पोकळ अशी ही भजी तयार झालेली आहे. बघा किती कुरकुरीत आणि किती मस्त लागत असेल, तुम्हीच विचार करा. आता व्हिडिओ पाहिलाय ना, लगेच करून घ्या. आणि हां, आपल्या चॅनलवरती आहे ना पुढे अशाच काही रेसिपीज मी ऑलरेडी शूट करून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या लवकर येणार आहेत तुमच्या भेटीला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असे छान छान पदार्थ तुम्हाला सुद्धा शिकता येतील. आता पुन्हा मी तुम्हाला या भजीचा आवाज ऐकवते. बघा आलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? अहो मग वाट कसली बघताय, झटपट होणारी आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटात प्लेटमध्ये भजी तयार असेल. व्हिडिओ संपल्याबरोबर लगेचच करायला घ्या. मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका, कारण अशा छान छान रेसिपी जेव्हा आपण आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करतो ना, तेव्हा आपल्याला एक समाधान वाटतं आणि तुम्हालाही क्रेडिट मिळतं ना, अरे वा एवढ्या छान रेसिपी कुठून शोधून काढतेस. तर नक्की माझं चॅनल रेकमेंड करा. चला बाय.